G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
आज इयत्ता दहावीची परीक्षा संपूर्ण राज्यामध्ये सुरू झाली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जतमध्ये देखील सर्व तेरा परीक्षा केंद्रावर सुरळीत दहावीची परीक्षा सुरू झाली आहे. एकूण तीन हजार पाचशे अठरा विद्यार्थी परीक्षा केंद्रावर बसले असून त्यासाठी एकशे एक्केचाळीस वर्ग खोल्यांची व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहिती गट शिक्षण अधिकारी प्रदीप चव्हाण यांनी दिली. कॉपीमुक्त अभियान, सी सी टी व्ही कॅमेरे, भरारी पथके अशा पद्धतीची जय्यत तयारी शिक्षण विभागाच्या वतीनं करण्यात आली आहे. आज सर्वत्र दहावीची परीक्षा सुरू होत असताना कर्जतमध्ये देखील या ठिकाणी सर्व परीक्षा केंद्रावर सुरळीत परीक्षा सुरू झाली आहे. शिक्षण विभागाकडून सर्व तयारी पूर्ण करण्यात आली आहे. पेपर सुरू होतानाच विद्यार्थी आणि पालक यांची मोठी परीक्षा केंद्रावर गर्दी पाहावयास मिळाली. सर्व तपासण्या करूनच विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रामध्ये सोडण्यात येत होते. सर्व परीक्षा केंद्रावर सी सी टी व्ही कॅमेरे देखील लावण्यात आले आहेत. या संदर्भात माहिती देताना गट शिक्षण अधिकारी प्रदीप चव्हाण काय म्हणाले आपण पाहूया.
हजार सव्वीस इयत्ता दहावी शालांत परीक्षा, या परीक्षेची आज सुरुवात होत आहे. आज पहिला मराठीचा पेपर आहे. आपल्या कर्जत तालुक्यामध्ये आज एकूण तेरा सेंटरवर तीन हजार पाचशे अठरा विद्यार्थी आज या परीक्षेसाठी प्रविष्ट झालेले आहेत. आजच्या पेपरसाठी एकूण एकशे एक्केचाळीस ब्लॉक आहेत. या परीक्षेसाठी माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय सी ओ साहेब तसेच माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्या आदेशानुसार भरारी पथके तै तैनात करण्यात आलेले आहे. तसेच प्रत्येक केंद्रावर बैठे पथकाचे देखील नियोजन करण्यात आलेले आहे. तसेच प्रत्येक केंद्रावरील प्रत्येक खोलीमध्ये सी सी टी व्ही कॅमेराची मार्फत निगराणी केली जात असून बोर्डामार्फत गुगल मीट लिंकद्वारे देखील विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवले जात आहे. त्याचबरोबर अतिसंवेदनशील केंद्रांवर ड्रोन तसेच व्हिडिओ शूटिंग देखील करण्यात येत आहे. माझी सर्व विद्यार्थ्यांना अशी विनंती आहे की त्या सर्व विद्यार्थ्यांनी ताणमुक्त वातावरणात कुठलाही गैरप्रकार न करता परीक्षेला सामोरे जावे. सर्व विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी चांगले यश मिळवावे हीच मी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
कर्जत तालुक्यामध्ये कॉफीयुक्त अभियान राबवण्यात येत असून सर्व परीक्षा केंद्रावर या ठिकाणी निरीक्षण आणि त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. भरारी पथके तैनात करण्यात आली आहे. अशा पद्धतीने कर्जत तालुक्यामध्ये आज इयत्ता दहावीची परीक्षा सर्वत्र सुरळीत सुरू झाली आहे.
पेपर सुरू होताना आपण या ठिकाणी परीक्षा केंद्रावर पाहू शकतो की विद्यार्थ्यांची आणि पालकांची गर्दी झाली होती. आपला आसन क्रमांक शोधणे, त्यानंतर वर्गखोली शोध यासाठी धावपळ उडाल्याचं आपल्याला पाहावयास मिळालं.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.